हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पितळाची तसंच तांब्याची भांडी जी आहे अजिबात कुठलीही पावडर न वापरता कशी स्वच्छ करायची हेच आज आपण बघणार आहोत. तर इथे आपल्याला फक्त तीन गोष्टी लागणार आहे आणि त्या पण आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर तांब्याने पितळाची भांडी न घासता, पावडरचा वापर न करता, साबणाचाही वापर न करता ती स्वच्छ कशी करायची हे बघायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे पाणी. पाणी मी भरपूर घेतलं आहे कारण भांडं जे आहे ते बरंच मोठं आहे. त्यानंतर तीन चमचे भरून मीठ मी पाण्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सॅट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व जे असतं ते इथे आपल्याला वापरायचं आहे. तर तीन चमचे आपल्याला सॅट्रिक ॲसिड या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आता आपण हे काय करूया की मिक्स करून घेऊया पूर्णपणे मीठ आणि हे लिंबू सत्व जे आपण पाण्यामध्ये टाकलं आहे ते पूर्ण वितळलं पाहिजे. तर इथे चांगलं वितळूस तर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे लिंबू सत्व आणि मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालं आहे, वितळलं आहे. त्यानंतर आता जे पितळ्याचे भांडं आहे, हा जो टोप आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे मी मोठ्या कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एकतर अशा प्रकारे आपल्याला बुडवून ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सेकंदभर मी इथे हे जे पातेलं आहे ते पाण्यामध्ये बुडवल्यानंतर लगेच इथे तुम्हाला इफेक्ट दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे जे भांडं आहे ते हाताने यावर पाणी घालून थोडंसं चोळायचं आहे किंवा मग थोडा वेळ अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. बऱ्याचदा आपल्याकडे ज्या पावडरी असतात जे तांब्या पितळाची भांडी घासण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी ते वापरताना आपल्या हाताला बऱ्याचदा काय होतं आहे की त्याचा इफेक्ट होतो आणि हाताला अशा भेगा पडतात, चिरा पडतात. तर ते जर आपल्याला त्याची ॲलर्जी असेल तर आपण हा प्रयोग नक्की करू शकतो. किंवा बऱ्याचदा एखाद्या वेळेस जी पावडर आपण भांडी घासण्यासाठी आणत असतो ती संपलेली असते, तर अशा वेळेस आपल्याला इमर्जन्सीला हा प्रयोग नक्कीच इथे करता येईल. तर इथे तुम्ही बघू शकताय की मी फक्त हे जे भांडं आहे पाण्याने थोडंसं त्यावर टाकून चोळलं आहे. पाच ते दहा मिनटं हे भांडं आपण ह्या पाण्यात ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की आपलं भांडं किती स्वच्छ निघालेलं आहे. अजिबात त्याला कुठल्याही प्रकारच्या पावडरची गरज पण पडली नाही आणि काही मिनटातच आपलं हे पितळ्याचं जे भांडं आहे अगदी स्वच्छ निघतं. तर अशाच पद्धतीने आपण तांब्याची ही जी भांडी असतात ती या पाण्यामध्ये नुसती टाकून जरी ठेवली काही मिनटासाठी तरी ही पण बऱ्यापैकी स्वच्छ निघतात.
तांब्याच्या भांड्यावर खूप काळे डाग पडतात, पण ते डाग पूर्णपणे तर निघून जात नाही, पण ते बऱ्यापैकी फेंट होतात आणि जे पित तांब्याचं भांडं आहे ते चमकायला लागतं. तर इथे मी थोडंसं तुम्हाला पाणी टाकून हाताने इथे हे भांडं जे आहे ते चोळून घेत आहे. तर हे थोडा वेळ आपण ह्या पाण्यामध्ये ठेवलं जरी तरी ते स्वच्छ निघतं. आता तुम्ही पुढे बघालच, मी हा जो गडू आहे तो पाण्यामध्ये थोडा वेळासाठी ठेवलेला आहे आणि इथे तुम्ही बघाल की आपलं जे भांडं आहे, जो गडू आहे तो किती छान स्वच्छ निघाला आहे. थोडेसे डाग इथे फेंट झालेले आहेत, काळे पूर्णपणे इथे काळे डाग निघत नाही. तर तांब्या पितळ्याची भांडी अशा प्रकारे मोठ्या टबमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बऱ्यापैकी मीठ आणि लिंबू सत्व टाकून ही भांडी आपण सकाळी बुडवून ठेवली आणि आपल्या सोयीनुसार ही धुवून वाळत ठेवायची आहे, थोडं पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ही भांड्याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने आज आपण बघितलं की तांब्या आणि पितळ्याची भांडी पाण्यामध्ये मीठ आणि लिंबू सत्व टाकून कशी स्वच्छ करायची. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढे या व्हिडिओला नक्की शेअर करा. आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.